शिवाजी विद्यापीठामध्ये नोकर भरतीत भ्रष्टाचार, भ्रष्टाचाराची पाळंमुळं ही विद्यापीठापासूनच मंत्रालयापर्यंत, प्रसिद्ध विधिज्ञ वीरेंद्र इचलकरंजीकर यांचा भांडाफोड. कोण वाघ्या कुत्रा, महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांवर कारवाई का नाही, उदयनराजेंचा सवाल. देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींचा पाय आणखी खोलात, आवादा कंपनीबाहेर चहा पिणाऱ्या प्रत्यक्षदर्शींचा जबाब, घुलेनं कराडच्या नावानं 2 कोटींची खंडणी मागितल्याचा उल्लेख. शिंदेंवर टीका केली म्हणून कामरा देशद्रोही ठरत नाही, खासदार संजय राऊत यांचं वक्तव्य. रॉल्स रॉईस कार प्रशांत कोरटकरची नाही, तुषार कलाटेंनी दिलं स्पष्टीकरण, कारच्या खरेदीबाबतचे पुरावे असल्याचं सुद्धाही केलं स्पष्ट. पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा सादरीकरण, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची विशेष उपस्थिती, तुळजापूर आणि विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन मुख्यमंत्र्यांनी घेतलं. ऐन गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सोन्याच्या दरात विक्रमी वाढ, जळगावच्या बाजारात सोन्याचे दर 92,500 रुपयांवर. राज्यात उन्हाचा तडाखा आणखी वाढण्याची शक्यता, आरोग्य यंत्रणा सतर्क, नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन.